Audio Jungle.
ज्येष्ठ नागरिक आपल्या न्याय हक्कासाठी गेली दोन ते तीन दिवस झाले जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांच्या न्यायाच्या प्रतीक्षेत आमरण उपोषणास बसले आहेत.
माझं नाव शिवाजी पांडुरंग मसाले, राहणार सांगवी बुद्रुक, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. माझी शेत जमीन हिंगणी शिवारात गट नंबर बत्तीस
तरी माननीय जिल्हाधिकारी व माननीय एस पी साहेब हे या ज्येष्ठ नागरिकांच्या मागणीकडे लक्ष देतील का?
बत्तीस एक ब मध्ये माझी जमीन आहे. सात एकर बारा गुंठे ही जमीन भीमा चंदू गायकवाड, अर्जुन चंदू गायकवाड ह्या लोकांनी अन्यायाने माझी जमीन बळकावण्याचा प्रयत्न करून आठ दोन हजार सोळापासून माझी जमीन कब्जा केलेली आहे. तरी मी वेळोवेळा पोलीस स्टेशनला, तहसीलला, कलेक्टरकडे अर्ज देत असताना माझी माझी कलेक्टर साहेबांनी अक्कलकोट तहसीलदार साहेबाला पत्र देत असताना अक्कलकोट तहसीलकडून व पोलीस स्टेशनला कारवाई एका वे वेळही झाली नाही. होत नसल्याने मी वेळोवेळा पत्र देऊन कलेक्टर इथे येऊन मी उपोषण बसलो आहे. तरी मला माझी जमीन आणि विहीर विहीर आणि विहिरीची बाजूची जमीन हे मारत असताना विहिरीला पावसाळा झाल्यावर पाणी बक्कळ आल्याने मोटर त्यानं बसून माझ्या मागं मुलगा नाही, बायको नाही, कोण नाही नसताना मी माझी वय सत्याहत्तर वर्षाची वय, मला ह्या लोकांनी अति त्रास देऊन पोलिसाला पैसे देऊन पोलिसांनी ढिलं सोडत असतानाही आज आज मला आठ नऊ वर्षापासून
तुमची मागणी काय सांगा.
मला माझ्या हिरी आणि माझी जमीन जे हिरीच्या भोवतालची पडीक पाडलेली आहे त्यांना ट्रॅक्टर मारू देत नाही. ती जमीन माझ्या ताब्यात मला पोलीस बंदोबस्त देऊन मला माझी मला द्यावी, एवढी माझी विनंती आहे.
किती दिवस झाले तुम्ही उपोषणाला बसलाय?
मी आता कालच्यानं दोन हजार हे बावीस बावीस तारखेला सातव्या महिन्यात.